यावलमध्ये अन्नान शेख या बालकाच्या मृत्यू प्रकरणी आझाद समाज पार्टीची मागणी, आरोपींना फाशीची शिक्षा द्या. यावल येथे घडलेल्या अन्नान शेख या निरागस बालकाच्या मृत्यूच्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या पार्श्वभूमीवर आझाद समाज पार्टीतर्फे पीडित कुटुंबियांना सांत्वनपर भे- भेट देण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड तसेच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. शोकाकुल कुटुंबियांना धीर देत सतीशभाऊ गायकवाड म्हणाले की, ही घटना मानवी संवेदनांना काळीमा फासणारी आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा.
झालेल्या सहा वर्ष चिमुकल्या अदनान शेख या बालकाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या हल्ल्या आम्ही जाहीर निषेध करतो आणि अदनानच्या कुटुंबियाला भेटून आम्ही त्यांचं सांत्वन केलं.
तसेच या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून नामवंत फौजदारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. दोषींना कठोर शिक्षा देऊन समाजात आदर्श निर्माण करण्यासाठी आरोपींना फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी, असे गायकवाड यांनी स्पष्ट केले. या घटनेत परिसरात प्रचंड संतापाची लाट असून पीडित कुटुंबाला तातडीने न्याय मिळावा अशी जनतेची मागणी होत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.